राधानगरी तालुक्यामध्ये सध्या वरणा, वाटाणा, जगदाळा हे पीक सर्वत्र बहरले आहे. यामुळे सर्वत्र वनभोजनाचा बेत आखला जात आहे. वार्षिक शाळा उपांतर्गत प्राथमिक माध्यमिक शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, पालक निसर्गाच्या सानिध्यामध्ये वनभोजन करताना दिसत आहेत. राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी, तुरंबे, कपिलेश्वर, सरवडे, सोळांकूर या परिसरामध्ये वनभोजनाचा आनंद घेताना लोक दिसत आहेत. तर तालुक्यातील शेळेवाडी येथील प्राथमिक विद्यामंदिराच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षक आणि पालकांच्या सहभागातून माझगाव येथील चिक्कूच्या बागेमध्ये वनभोजनाचा आनंद घेतला. वरणा वाटाण्याची उसळ आणि चवदार आमटीवर विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी चांगलाच ताव मारला. तसेच विद्यार्थ्यांनी चिक्कूच्या बागेमध्ये खेळत marathi आणि हिंदी गाण्यावरती नृत्याचा ताल धरला.
नमस्कार, आम्ही आमच्या शाळेच्या वनभोजनासाठी आलो. इथे चिकूच्या बागेत आलो आणि इथे बघा सगळी आल्यापासून नुसतं धुमडा. तिकडे दप्तर पडलेले आहेत, इकडे दप्तर पडलेले आहेत, तिकडे पण जॅकेट दप्तर सगळे पडून इकडे तिकडे जपाक. तिकडे तर जम्पिंग जपाक म्हणून फांदीवर हे करायला लागला. या इथे तर खात पण बसला. ही अंगाची पुरं चिक्कू काढा लागल्यात आणि इकडे जंपिंग जपाक जम्पिंग जपाक करत बसलाय. आम्ही जम्पिंग जपाक करत आहे. आणि इकडे जेवणाची तयारी चालू आहे. इकडे जेवणाची तयारी करत आहे.
या उपक्रमामध्ये मुख्याध्यापक रणजित पाटील, सहाय्यक शिक्षक अमर सावंत, डॉक्टर उमेश कुपटे, विनायक पाटील, अमर पाटील, तेजस्विनी जाधव, मुक्ता जाधव, संस्कृती कुपटे, स्वरांजली पाटील, जान्हवी पाटील, स्वरा सुतार, विराज कांबळे यांनी सहभाग घेतला. Live मराठीसाठी कपिलेश्वरहून सुभाष गुरव.